देऊरवाडा नावातच गावाचा अर्थ आहे. देवाचा वाडा असलेले गाव म्हणजे देऊरवाडा. नुकतेच या ठिकाणी श्री बालाजी यात्रा महोत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. या महोत्सवात हिंदू मुस्लिम एकता पाहायला मिळते, तर सर्व जाती आणि धर्मातील लोक या महोत्सवात आपला आनंद द्विगुणित करीत असतात. या महोत्सवाचे आयोजन विजयादशमीपासून सुरू होते. देऊरवाडा गावात दोन श्री बालाजी यांचे मंदिर आहे. या यात्रेला जवळपास चारशे पन्नास वर्ष पूर्वीचा इतिहास असल्याची आख्यायिका सांगितली जाते. श्री बालाजी यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला असून यावेळी यात्रेदरम्यान दिंडी, भजन मंडळ तसेच बहुउद्देशीय नवयुवक हनुमान क्रीडा आणि व्यायाम मंडळातर्फे आयोजित आखाडा आकर्षक ठरला. घटस्थापनेपासून सुरू होणारा Chandur Bajar तालुक्यातील बालाजी यात्रा महोत्सवाचा शेवट हा तीर्थ विसर्जनानंतर होत असतो. अठ्ठावीस ऑक्टोबरला ब्राह्मणपुरी बालाजी तर एकोणतीस ऑक्टोबरला सकाळपासून भोंगाडेपुरी बालाजीच्या रथासमोर लोटांगणे पडत असतात. त्यानंतर सायंकाळी या भोंगाडेपुरी बालाजी संस्थानचे सुद्धा तीर्थ विसर्जन केले जाते. या यात्रेदरम्यान गावातून तसेच तीर्थ विसर्जनाच्या वेळी दिंडी आणि भजनी मंडळ यांच्याबरोबर दिंडीच्या तालावर मनोरंजन करणारे नाचे सुद्धा पाहायला मिळतात. तीर्थ विसर्जनाच्या वेळी गोविंदा गोविंदाच्या जयघोषाने संपूर्ण पूर्णा नदीचा परिसर दणाणून गेला होता. तर यावेळी पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. ही परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. या महोत्सवादरम्यान तिरुपती येथील बालाजी या ठिकाणी मुक्कामी येत असल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे या महोत्सवाला अधिक असे महत्त्व प्राप्त झाले आहे. बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bajar.